पण हा प्रश्न तू तुझ्या आईला कधीच विचारला नाहीस बघ पोरा, कधीच विचारला नाही. आज पोरे आज पळत पळत जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ. कारण आमचा तिरंगा चंद्रावरती भडकला पोरानो, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बाप मात्र आज वेदनेमध्ये सडू लागला. कारण आम्हाला आमचा बाप कळाला नाही, आम्हाला आमची आई कळाली नाही. त्याच आई बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकायला लागलो. म्हणून पोरे, हे पोरा, तुझ्या समोर उभा आहे बघ आज, हे बघ. आणि म्हणून सांगतोय, आज पळत पळत घरी जायचं बघ, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ, आणि त्या आईला पहिला प्रश्न विचारायचा आहे, आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई 9 महिने 9 दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होती. ए पोरीनो, आज पळत पळत जायचा, त्या आईला हा पहिला प्रश्न विचारायचा. ज्या क्षणाला हा प्रश्न माझ्या पोरानं तुम्ही आईला विचारशाल, त्या क्षणाला टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ.
9 महिने 9 दिवस ती माऊली तुम्हा आम्हाला उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आईंनी शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरीनो. एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात. वेदनेनं ती टाचा घासत असते, पण सुभ्या समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, माझ्या लेकराचा जीव वाचला पाहिजे साहेब, माझ्या लेकराचा जीव वाचला पाहिजे. हे पोरीनो, त्या माऊलीनं तुम्हा आम्हाला कधीच बघितलेलं नसतं बघ. उदरावरती हात ठेवणं तिला बघता आमचा अनुभव घेतलेला असतो, तरी सुद्धा ती माऊली आपल्या जीवाची बाजी लावायला तयार होते बघ. हे पोरीनो, आईची ही वेदना आम्हाला कळाली का? अनेक अवघड गणित पोरानं, अनेक अवघड गणित आम्ही फळ्यावरती सोडवले, पण आईच्या या वेदनेचं गणित आम्हाला कधीच कळालं नाही पोरी, नाही कळालं. आणि म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुला सांगून जातो बघ पोरा. ए जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुला सांगून जातो पोरा. ए पोरा, हे बघ रे, ए पोरा, ए ज्या क्षणाला तुझा जन्म झाला पोरी, ए ज्या क्षणाला तुझा जन्म झाला पोरी, त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा पहिला मुका जर कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी. त्या माऊलीचं नाव आई आहे बघ. हे पोरी, या आईची वेदना मला कळाली का ग? नाही. त्याच आई बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकायला लागलो. ए इकडे बघ नालायक हरामखोरांनो, ए ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला त्या क्षणाला, ए त्या क्षणाला पळत पळत येऊन तुला जर या दोन्ही तळ हातावरती उचलून कोणी घेतला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा
पहिला मुका जर कोणी घेतला असेल पोरा, तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आणि ही आई आज तुझ्या काळजामध्ये पेरायला आलोय बाग. आणि म्हणून आज गावामध्ये चिंब भिजायचा आहे बाग. इकडे बाग पोरी. आणि तुला जर तुझा बाप जाणून घ्यायचा असेल तर अगोदर तू कोण आहेस याची जाणीव तुला झाली पाहिजे बाग. समोर माझे छत्रपती आहेत आणि छत्रपतींच्या समोर सांगतोय पोरी, तू तुझी ओळख विसरलीस बाग, म्हणून हे लांडग तुझ्यावरती तुटून पडायला लागला. 4-4 वर्षाच्या लेकीच्यावर अत्याचार व्हायला लागला. पोरीनं तुमच्या शरीराचे तुकडे तुकडे करून कुत्र्या मांजरांना खायला घालायला लागले हे हरामखोर लांडगे. का पोरी? का कशासाठी? कारण तू तुझी ओळख विसरलेस बाग. म्हणून इथं आलेल्या हजारो लेकींना आज अगोदर मी माझी ओळख.